तर मध्ये एक प्रोटेक्शनसाठी आयसी लावले तुम्हाला. आणखीन एक ऑप्शन नवीन काय तर बघायला भेटला अजून याच्यामध्ये. कन्फ्युज व्हायचे का? ग्राफिक आयसी म्हणायचे का? कशाची आयसी आहे ती?
हो.
ग्राफिक लाईनची ओव्हीपी आयसी म्हणू शकता त्याला. ओव्हीपी किंवा एक फिल्टर आयसी म्हणा किंवा एक बायपास करू शकतो आपण याला. एक आयसी दिली आहे फक्त. तर याचा पण सप्लाय कुठे गेला? इकडं सीपीयू ला गेला. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट जे आहे तुमची V S P V S N. V S P V S N आले बघा इथं दोन लाईनला, आणि त्याचा जे सप्लाय आला तुमचा कुठं आलाय? या ठिकाणी एक आयसी दिली. ही आयसी कोणती आहे मग? ग्राफिक्सची आयसी आहे. तर या ग्राफिक आयसीला तुम्हाला ईएन सिग्नल एक आणि दोन असे ईएन सिग्नल आले, S D S C L line आले. त्यानंतर कोणतं व्होल्टेज आले? व्हीपीएच व्होल्टेज आले. त्यानंतर त्यांना आउटपुट काय काढले? व्हीएसपी आणि व्हीएसएन. हे झाले व्हीएसपी व्हीएसएन. त्यानंतर अजून इकडे दोन लाईन दिलेत, एक लाईन आहे टी झिरो आणि एक लाईन आहे आपली रिसेट लाईन. आणि P M U one point eight इथे एक व्होल्टेज दिले. हे व्होल्टेज आहे तुमच्या पॉवर आयसी म्हणून. हे व्होल्टेज महत्वाचं असतंय. तर यामध्ये आपण फुल टेस्टिंग करू आणि हॉट टेस्टिंग करू पहिले या मोबाईलची. तर फुल टेस्टिंग करत असताना पहिले आपल्याला जेवढा बी लाईन दिले तेवढ्या लाईनला काय पाहिजे? रिडिंग आली पाहिजे. तेवढा आपण चेक करू पाहिजे.
म्हणजे
आहे का सेमच? आपण जे काढलं तेच आहे त्याच्यामध्ये.
हो.
रेडमी फाईव्ह असेल ना तर रेडमी बारा असेल तेच आहे मध्ये. व्हायब्रेट होणार की मोबाईल?
चार्जिंग नाही सर.
कधी कधी असा बी प्रॉब्लेम असतोय, मोबाईल तुमचा पूर्ण चालूच नसतोय कधी, फक्त व्हायब्रेट होते मोबाईल. मोबाईलला एकतर नाव दाखवून बंद पडते, ते आपल्याला नाव बी येत नाही कधी कधी. काही काही बा मोबाईलची कुठल्या बॅटरी लो असली नुसतं ब्लँक डिस्प्ले बंद पडते बा, नाव सुद्धा येत नाही. तसा पण प्रॉब्लेम असू शकते. तुमच्या आयसी न जाता तुमची बॅटरी लो असल्याबद्दल.
सर, ते ऑन केलं, थोड्या वेळानं व्हायब्रेशन ऑटोमॅटिक बंद झालं व्हायब्रेशन.
कोणता ह्याचं
हे कसं प्रॉब्लेम आहे? ह्याचं नाही.
शॉर्टिंग तर असतं. ग्राफिक येते का?
पुन्हा नाही, बंद बंद आहे पूर्ण, ब्लँक आहे.
बंद चालू व्हायचं त्याचं बी गरम होईल सीपीयू ते. व्हायब्रेट झाला मोबाईल. तर पहिलं आपण बघूया याचा डिस्प्ले कनेक्टर कसा आहे किंवा एक फुल टेस्टिंग करू पहिलं.
बघा, कुठला प्रॉब्लेम आल्यावर काय काय करायचं स्टेप बाय स्टेप, हे खूप महत्वाचं आहे आपल्याला. पहिलं प्रॉब्लेम ट्रेसिंगच करायला येणार गेलाय, सोल्युशन निघतच नाही आपल्याला. प्रॉब्लेम समजला तर सोल्युशन काढू शकतो. तर याला डिस्प्ले तर ऑलरेडी लावून बघितलेला आहे मग. तर आपण आता हे total M I P I line जे दहा लाईन आहेत त्याला रिडिंग चेक करू पहिलं. तर आपण बघा रिडिंग किती येते, इथे इथे
पाचशे
इथं पण इथे
सेम.
इथं ग्राउंड असेल Reading,
Yes. Same पाचशे सेम
इथं पण इथे ग्राउंड रिडिंग इथे, इथं पण इथे ग्राउंड रिडिंग, इथं पण आहे
हां हां रेडी रेडी
ग्राउंड रिडिंग रिडिंग आणि ground.
रेडी रेडी
M I P I line okay आहे आपली.
okay.
Connector बघू कसा आहे, कनेक्टर असं टच करून बघायचं आपल्याला काय हालतंय का, कनेक्टर पण ओके आहे आपल्या. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट जे आहे आपली M I P I line, आपलं सॉरी व्ही एस पी आणि V S N.
V S P
V S P V S N आपल्या कनेक्टर कशी आलेली आहेत, हे मधले ज्या टेस्ट पॉईंट दिले चार पिना, त्याच्यामधले दोन पिना जे आहेत एम I P I लाईनच्या आपल्या याच्या व्ही एस पी व्ही एस एनच्या, तर दोन्हीला पण रिडिंग आली पाहिजे. बघा दोन्हीला रिडिंग येते का. अगोदर मी व्ही एस पी चेक करतो. खालचा जे पॉईंट आहे तीन नंबरचा, खालून दोन नंबर, इथं रिडिंग आली पाहिजे आपल्याला. बघा येते का
जम्पिंग होते.
रिडिंग येते ना, ते झाले व्ही एस पी.
हां, सहाशे बहात्तर
इथं पण आली पाहिजे.
नाही,
आता का का बरं नाही आली?
वायर चेंज करावं लागेल.
हा, आता उलट चेंज करावं लागेल. बघा आली.
आली आली.
जर तिथं रिडिंग येत नाही मग आपण आयसी कडे छेडछाड केली हे बी माहिती पाहिजे ना. निगेटिव्हला उलट करून चेक करावं लागतं आपल्याला. बऱ्याच जण इथं कन्फ्युज होते आणि आयसीच्या मागं लागतात, पण आयसीच्या मागं न लागायचं कारण चेक केलेलं आहे ऑलरेडी, रिडिंग भेटली नाही, बरोबर आहे का?
ते ती साईड आणि त्या ऐंशी पुरी ओबी ऐंशी, त्यामुळं कन्फ्युज झाला.
हा, कारण ऑलरेडी तिथं मल्टीमीटर लावलेलं दिसतंय मला तिथं, आणि तिथं कन्फ्युज झालेलं येत ना. भेटली का रिडिंग आता?
भेटली.
त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे याचा कनेक्टरवर चेक करायचं आपल्याला. कनेक्टरवर रिडिंग म्हणजे कनेक्टिव्हिटी आहे का बघू डायरेक्ट आपण रिडिंगपेक्षा. त्याचं कनेक्टिव्हिटी आहे आपली एक चार पाच सहा सात दहा ते अकरा नंबरच्या पिनला इथं, म्हणजे V S P V S N B line okay आहे. आता बघू आपण व्होल्टेज येते का व्ही एस पी व्ही एस एन मध्ये. नुसतं रिडिंग घेऊन बी चालत नाही, व्होल्टेज बी पाहिजे आपल्याला. त्यासाठी मोबाईल ऑन झाला पाहिजे पूर्ण. चार्जिंग लावलं तेवढं वायब्रेट करू लागले ना. आता बघू असं व्होल्टेज येते, असं तर येणार नाही, पुन्हा पूर्ण ऑन झाला पाहिजे मोबाईल. बघा काय व्होल्टेज येते का,
पाच
पाच पॉईंट
पाच येते ना, प्लस पाच वोल्ट आहे ते, त्याच्यामध्ये मायनस पाच वोल्ट यायला पाहिजे.
nine
येते का व्होल्टेज?
आठ
इथे येते का?
nine
पाच वोल्ट आलं
alpha
नाही का?
nine nine
त्याला पाठीमागच्या साईडला बघू काय केलेलं आहे का अगोदर.
तर यामध्ये जे आहे हे आहे लाईटचं सेक्शन आहे. इथं एल के I C दिसते इथं, हे लाईटची कॉईल आहे, हे डायोड आहे, हे लोड कॅपॅसिटर आहे. आणि ग्राफिक सेक्शन कुठं आहे आपला? ग्राफिक I C हो इथं टेस्टेड I C आहे. काय करू थोडंसं इथं रोजन मारू आपण, गरम होईल मोबाईल, काय गरम होईल बघू आपण. फॅन बंद करा इकडे जरा. ते जे I C दिलेली आहे तुमची ते ओ पी टाईप बघा I C.
हम्म.
तर हे जे I C आहे तुम्हाला नंबर बघा वेगळंच काहीतरी दिसला का. तर ह्या आय सीचे नाव कुठले कुठले येऊ शकते. एल यू बी झिरो नावाचे एक I C तिथं, हे जे graphic I C L U B zero किंवा एन टी त्रेपन्न पाचशे पाच किंवा अशा टाईपमध्ये तुम्हाला I C असू शकते, किंवा अजून असे वेगवेगळे नाव येऊ शकतात, पण सगळे I C एकच असते. आपण जर हे I C बाजारात भेटले तर हुडकत फिरतो आपण, पण त्याला एल यू बी किंवा N T I C regular I C बसते. जसं फाईव्ह ए मोबाईल बघितला आपण आता हे I C, त्याला पण तेच I C बसते, काही वेगळी I C बसत नाही, तेच I C. तुम्ही गुगलला जर बघितला एल यू बी नावाची जर I C टाकली, L U B zero I C display I C, बघा अशी हेच I C याला बसते, नाव जरी चेंज असलं तरी, कारण सप्लाय जर सेम असेल. हा हे I C आहे आताची सहाशे तीस त्याच्यामध्ये जे आता बघितलं आपण, ह्याच I C ठिकाणी हे I C बसते, किंवा ह्याच्यामध्ये एन टी नावाची I C बसते. एन टी आता मी सांगितले तुम्हाला
पाचशे पाच.
एन टी पन्नास पाचशे काय जे बी काही नंबर असेल तुमचे, हे देखील काय त्याची ग्राफिक्सची I C आहे. मग नंबर पुढं काय बी असू द्या, पन्नास तीनशे आपण किती काढले, पाचशे पाच काढलं, तीनशे अठ्ठावन्न आहे, तीनशे अठ्ठावन्न ए आहे इथं. तर ही I C तुमची एल यू बी पण असेल तर हेच बसते, कुठली असू द्या हेच I C बसते.
हम्म.
तुम्हाला पन्नास साठ शंभर दीडशे रुपये I C भेटते. कशाची I C मग आपली?
ग्राफिक्स.
ग्राफिक्सची I C. त्याला रोजन मारू आपण, काय गरम म्हणलं बघू.
फॅन लाव. बॅटरीवर चालू पण चार्जिंग लावलं की व्हायब्रेशन मोबाईल. बॅटरी थोडं चार्ज करून बघू. पाच हजार M H battery. Battery voltage check करू आपण. किती?
Three point six.
त्याच्यावर बसत नाही बॅटरी. त्याची बॅटरीचा सप्लाय बी कसा खतरनाक आहे बघा.